भारत हा निसर्ग सौंदर्याने नटलेला देश म्हणून ओळखला जातो. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या लोकसंख्येमुळे देशातील जंगले नष्ट होण्याच्या मार्गावर आले आहेत. निसर्गाचे संतुलन देखील यामुळे बिघडू लागले. मानवाच्या स्वार्थी वृत्तीपुढे हतबल झालेल्या निसर्गाच्या कहाणीचा आमचे प्रतिनिधी रोहन गवळी यांनी घेतलेला एक खास आढावा. भारत हा निसर्ग संपन्नतेने नटलेला आहे. विविध जैवविविधता असलेला हा देश, विशेषतः पश्चिम घाट, नैऋत्य राज्यामध्ये अनेक दुर्मिळ प्राणी, पक्षी, कीटक अशांचा वावर आहे. भारतामध्ये दिवसेंदिवस लोकसंख्याही वाढत आहे. त्यामुळे इथं राहणाऱ्या प्रत्येकाच्या गरजा वाढत आहेत. या गरजांमुळे देशातील जैवविविधता, जंगले नष्ट होत आहेत. उद्योगधंदे, जंगलामध्ये वाढणारे नागरिकीकरण अशी कारणेही हे जंगले नष्ट होण्यामागे आहेत. आता नैऋत्य राज्यातील जंगले, खोरे, गोडे पाण्याचा प्रदेश असलेल्या ठिकाणी ऑटरस म्हणजेच पाणमांजर, ऊद असे या प्राण्याला ओळखले जाते. आता हाच प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याबाबत पुण्यातील इला फाउंडेशन काम करत आहे. याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. या प्राण्याचे जीवन हे नदी समुद्राच्या खाड्यामधील माशांवर अवलंबून आहे. हा प्राणी दिसायला अतिशय देखणा आहे. त्यामुळे smooth coated otter, small coated otter अशा दोन प्रकारच्या या जाती आहेत. काही वर्षांपासून त्यांचे वास्तव्य देशातील विविध राज्यांमध्ये होत आहे. विशेष करून तो नैऋत्य राज्यामध्ये मोठ्या संख्येने होता. पण या प्राण्यावर मानवाची नजर पडली आणि पैशासाठी तसेच सौंदर्यासाठी पानमांजरांची शिकार केली जाऊ लागली. कारण या पानमांजरांची कातडी दिसायला अतिशय आकर्षक आणि मऊ असते. त्यामुळे त्यांची तस्करी मोठ्या प्रमाणात केली जायची. तिबेट लेड, लडाख, चीनमध्ये यांच्या कातडीपासून पर्स, बेल्ट, आकर्षक ड्रेसेस बनवले जातात. एक ड्रेस बनवण्यासाठी 40 पानमांजरांची शिकार करावी लागती. अशा पद्धतीने या प्राण्याची कातडी तसेच या कातड्यांची तस्करी केली जायची. अशा पद्धतीने दिवसेंदिवस हा प्राणी नष्ट होऊ लागला. त्यामुळे भारत सरकारच्या मँग्रोव्ह सेल आणि वन विभागाने ही प्रजाती टिकवण्याचा आणि त्यांना वाचवण्याची मोहीम सुरू केली आहे.
भारतामध्ये दोन प्रकारचे ऑटर्स किंवा पाणमांजरं किंवा त्यांना कधीकधी मछवारे उंट म्हणजे मासे पकडणारे उंट असं म्हणतात, तर ते स्मूथ कोटेड ऑटर म्हणून एक आहे आणि दुसरा आहे तो स्मॉल क्लॉड ऑटर म्हणून आहे. ते समुद्रामध्ये किंवा खाऱ्या पाण्यामध्ये आणि खाड्यांमध्ये राहणारा जो ऑटर आहे तो स्मूथ कोटेड ऑटर आहे. पूर्वी भारतभर त्याचा वावर होता, पण दुर्दैवाने गेल्या काही वर्षांमध्ये ह्या ऑटर्सची जी कातडी असते त्याला खूप डिमांड असल्यामुळे त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोचिंग झालं. आणि ते पोचिंग म्हणजे एवढं की आपल्याला वाघाचं पोचिंग माहिती आहे, वाघाच्या आणि बिबट्यांच्या कातड्यांचं पोचिंग माहिती आहे, पण एका वाघाच्या कातड्यामध्ये 10 ऑटर्सची कातडी सापडली आहेत अशी उदाहरणं आहेत. एकेका रेडमध्ये 700-700 ऑटर्सची कातडी सापडली गेलेली आहेत. ती वापरतात कशासाठी, तर चीनमध्ये किंवा तिबेटमध्ये जे तिथे अतिशय थंड असतं तिथे एक एक गारमेंट, एक एक कोट 40-40 ऑटर्सच्या कातड्यांपासून तयार करतात.
पुण्यातील इला फाउंडेशनचे सतीश पांडे आणि त्यांच्यासोबत राजकुमार पवार तसेच राम मोने, प्रशांत देशपांडे, राहुल लोणकर ही टीम पाणमांजरांना वाचवण्यासाठी त्याचा शोध घेण्यासाठी काम करतीये. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खाड्यामध्ये त्यांचा सध्या शोध घेतला जातोय. काही खाड्या खारफुटींची जंगलेमध्ये दिसून आल्या असून ज्या ज्या ठिकाणी हा पानमांजर दिसून येईल त्या ठिकाणचे GIS mapping करून ते कोठे राहतात, किती अंतरावर राहतात याची माहिती मिळेल. हे पाणमांजर 4च्या गटांनी राहतात. एका मादीला 4 पिल्ले होतात. त्यांना रोज 4 किलो मासे खाण्यासाठी लागतात. विशेष करून ते कोळंबी, खेकडे हे त्यांचे मुख्य खाद्य आहे. असा हा पाणमांजर जिम कार्बेट, सिरिस्का, उत्तर प्रदेशाचा अभयारण्य, काश्मीरमधून नामशेष झालाय. मानवाने चंगळवादासाठी पाणमांजरांची शिकार सुरू केली आहे, पण खरं तर बघता ही तस्करी करत असताना स्वतःच्या गरजांचा विचार झालाय. सरकारने वेळोवेळी लक्ष दिले नसले तरी पाणमांजरांसारख्या अशा अनेक जाती देशातून नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत.
आणि युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम यांनी इला फाउंडेशन ही आमची संस्था आहे, तर आम्हाला रिक्वेस्ट केली होती की आम्ही या खारफुटीच्या जंगलं आणि समुद्री किनारे आणि खाड्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमधल्या येथील ऑटर्सचा सर्व्हे करावा. तर गेले 6 महिने आम्ही इंटेन्सिव्हली हे काम करत आहोत. गेल्या माझ्या पक्ष्यांच्या अभ्यासाच्या भ्रमंतीमध्ये जेव्हा मी कोकणात फिरायचो तेव्हा मला ऑटर्स मधनं मधनं दिसलेले आहेत, पण आता आम्ही या सगळ्या खाड्यांमध्ये शोध घेतलेला आहे. दर आठवड्याला आमचा जवळजवळ 2000 किलोमीटरचा प्रवास होतो आहे आणि त्याच्यामध्ये आता ऑटर्सचा प्रेझेन्स ॲब्सेन्स डेटा आहेत का नाही आहेत, मग ते काय नेमकं खातात, त्यांची टेरिटरी किती असते, त्यांचं पॉप्युलेशन किती असावं, ह्याच्यासाठी आम्ही एक मॅथमॅटिकल मॉडेल तयार करत आहोत आणि ते GIS प्लॅटफॉर्मवरती मॅप करत आहोत की जेणेकरून आपण हे मॉडेल भारतामध्ये जर प्रोजेक्ट केलं तर भारताच्या ऑटर्सची पॉप्युलेशन आपल्याला कळू शकेल. त्याचबरोबर
त्यामुळे निसर्गाचे चक्र बिघडत असून मानवाला याचा खूप मोठ्या प्रमाणावर फटका बसतोय. देशातील उरली सुरली जैवविविधता वाचवायची असेल तर स्वतःच्या गरजांना आवर घालणे महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.